चल तुझ्या दादाकडे चल. आम्ही एवढे पैसे खर्च करून गाड्या घ्यायच्या आणि तुम्ही नुकसान करायचं.
अहो ताई, नका ना सांगू दादाला.
नका सांगू म्हणजे? दोन वेळा झालं ह्याच्या पूर्वी. चल तू गप.
काय झालं होतं? काय केलं त्यानं?
काय केलं म्हणजे? अहो लहान लेकरासारखे दगड मारत बसला तिथं कुत्र्याला. कुत्र्याला मारू द्या हो, पण माझ्या स्कूटीवर दगड मारला ना त्यांनी.
होय, माल्या पोरानं तर जगणं मुश्किल केलं रे बा माझं. हा हाणला का त्यांच्या स्कूटीला दगड? अं, ताई, स्कूटीला लय नाही लागलं, म्हणजे रक्त बिक्त नाही ना आलं?
मस्करी करताय काय मस्करी? पोराने स्कूटीचं नुकसान केलं, गपचूप दोन हजार रुपये द्यायचे मला.
दोन हजार रुपये? अहो ताई, सॉरी बरं का, थोडी मस्करी केली. वातावरण हलकं करू लागलो हो मी. तुम्हाला जर राग आलता ना, जाऊ द्या आता, लहान लेकरू म्हणून सोडून द्या हो. आत- दोन हजार रुपये कुठून देऊ मी?
अरे दादा, त्या गाडीला काहीच नाही झालं, मागच्या साईडला फक्त एक स्क्रॅच आलाय.
होय. हो ताई, तुमची स्कूटी काय सोन्याची काय म्हणे स्क्रॅच पडा दोन हजार रुपये द्या. अहो तसे स्क्रॅच आमच्या गाडीला एक लाख असतील. ए यांना सॉरी म्हणून विषय मिटून टाक, दोन हजार रुपये द्या.
ओ तुमच्या गाडीला दहा लाख स्क्रॅच असते ना, ते मला सांगू नका तुम्ही. माझी गाडी नवी आहे, गपचूप दोन हजार देणार तर चालले पोलीस स्टेशनला.
ओ ताई, ही काय पद्धत आहे काय? एवढूशा गोष्टीसाठी तुम्ही केस करायची म्हणतात होय? हा बा, सरपंचाला बोलवतो, तेच फैसला करतील. तो माणूस राईट आहे एकदम, तो सांगन. बघतो ना असा कोणती तुमची गाडी जे फक्त स्क्रॅचला दोन हजार रुपये लागतात.
का हो, कशाला बोलावलं?
मी सांगते ना, मी ह्या ह्या पोरानं सरपंचा माझ्या गाडीचं नुकसान केलंय आणि भरपाई द्यायची सोडून ह्यो माणूस माझी मस्करी करायलाय.
आता वर्षात आहेत, ह्यांच्या घरात चाळीस मत आहेत.
अहो पूर्ण सांगा ताई, सरपंच.
ए ढाग्या, लाडात आलास का लाडात? गपची त्या ताईंना पाच हजार रुपये दे आणि विषय मिटवून टाक.
सरपंच.
शांत बस. त्यांना पाच हजार रुपये दे आणि थोडा महिलांचा आदर करायला शिका.
अहो त्यांच्या गाडीला
चल येऊ का?
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.